नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकता आपल्याकडं कस्टमर आले महाडवरून. महाड जिल तालुका महाड, जिल्हा रायगड. तर कोकणातून आपल्याकडं कस्टमर आले मित्रांनो, जवळजवळ सव्वा दोनशे किलोमीटरवरून. आणि त्यांना मी टप्पाची गाडी आणायला सांगितली होती, हुड पाहिजे, तर त्यांनी अशा पद्धतीत पिकअप आणले आणि त्याला आता वरून नेट बांधायचं काम चालू आहे. त्यांना तीनशे पक्षी न्यायचं आहे मित्रांनो. आपल्याकडं तीनशेच पक्षी आहे, तीनशे दहा आहे. तर आता बांधा बांधीचं काम चालू आहे मित्रांनो. चौघजण आलेले आहेत. तर आपल्याला याच्यामध्ये मोकळाच पक्षी सोडायचा आहे, आपल्याला अजिबात पाय वगैरे बांधायचे नाही त्या पक्ष्यांचे. तर पाहू आता किती बसतोय त्याच्यावर. तर रायगडवरून ते जवळजवळ सकाळी पाचला निघलेत मित्रांनो, पण त्यांना आपल्यापाशी यायला अडीच वाजलेत. तर तर त्यांना त्यांची गाडी पंक्चर झाली होती मित्रांनो वाटेत, त्याच्यामुळं त्यांना उशीर झाला. तर येताना त्यांना तीन टोल नाके बसले मित्रांनो. तर एक दौंड अहिल्यानगर मार्गावर एक नॅशनल हायवेला एक निमगाव खोली येथे एक टोल नाका आहे. त्याच्यानंतर दुसरा टोल नाका त्यांना पाटसला, जो पुणा सोलापूर हायवेला पाटस आहे, दौंड पाटस त्या कॉर्नरला तिथे एक त्यांना टोल नाका बसला. आणि तिसरा टोल नाका मला सांगताच नाही यायचं मित्रांनो, कारण तो तिसरा टोल नाका हा सॉरी पुणे कोल्हापूर जो हायवे सातारा सातारा हायवेला तिथे एक त्यांना बसला असेल एक टोल नाका. तर असे त्यांना दोनशे रुपये काहीतरी एकशे शहाण्णव रुपये टोल आहे जायला. आता येताना एकशे शहाण्णवनी पावती फाडले, जाताना सुद्धा तेवढेच, म्हणजे सहाशे सहाशे बाराशे रुपये टोललाच गेले त्यांना. पण त्यांनी समाधान व्यक्त केले, पक्षी एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा आहे. दीड महिन्याचा पाहू शकता मित्रांनो, आपला पक्षी महाडला चालला आहे, रायगड जिल्हा महाड या ठिकाणी आपला पक्षी चालला आहे. दोनशे तीस, दोनशे चाळीस.